पासष्ट वर्षीय नराधमाचा तीन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार. येवदा पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन हद्दीत एका पासष्ट वर्षीय नराधमाने तीन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना काल गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली. तीन वर्षीय चिमुकली ही घराबाहेर खेळत असताना या नराधमाने चिमुकलीला चॉकलेटचे आमिष देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. प्रकाश पुणकर वय पासष्ट वर्ष असे नराधमाचे नाव आहे. सदर आरोपी हा पीडितेच्या घराच्या शेजारी राहत असल्याने चॉकलेट भेटण्याच्या आशेने चिमुकली ही त्याच्यासोबत गेली. आपल्याला कोणी पाहत नसल्याचे भासवून या नराधमाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी नराधमाला अटक केली आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. सदर पीडितेला इजा झाल्याने तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आज दुपारी बारा वाजता तिच्या जबानी घेण्यासाठी तिला येवदा पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. घटनेचा पुढील तपास ठाणेदार यांच्या मार्गदर्शनात येवदा पोलीस करीत आहे. अशा घटना महाराष्ट्रात वारंवार घडत असल्यामुळे अशा नराधमांना फाशी देण्यात यावी अशी मागणी होत आहे.